जत तालुका हा विस्तारानं मोठा आहे. अध्यक्ष महोदय, या तालुक्यात आरोग्याची परिस्थिती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची आहे. अध्यक्ष महोदय, या तालुक्यात एक जिल्हा उपकेंद्र आहे, त्याचबरोबर 8 PSC आहेत आणि 45 उपकेंद्र आहेत. पण अध्यक्ष महोदय, एकीकडं आपण आरोग्याच्या विषयी याच अर्थसंकल्पात मोठ्या प्रमाणावर आपण निधी मंजूर करतोय, त्यांना वेगवेगळ्या नागरिकांच्या आरोग्यासाठी काळजी घेतोय. पण अध्यक्ष महोदय, ती घेत असताना या ठिकाणी आमच्या तालुक्यात एकूण पद, मग ती औषध निर्माता असेल, आरोग्य अधिकारी असेल, सेविका असतील, एक मिनिट अध्यक्ष महोदय, वाहन चालक, अशी जवळजवळ 271 पद आहेत. पण अध्यक्ष महोदय, प्रत्यक्षात इथं कार्यरत पद 120च आहेत, म्हणजे जवळजवळ 60% पद आज रिक्त पद आहेत. पण अशा पद्धतीचे या दुष्काळी तालुक्यावर या निमित्तानं अन्याय होताना दिसतोय. ती पदं या निमित्तानं लवकरात लवकर भरण्यात यावीत अशी या निमित्तानं विनंती करतो.